रत्नागिरी शहरातील खड्डे लवकरात लवकर भरण्यात यावेत यासाठी भाजपनं देखील आंदोलन केलं. एस टी स्टँड समोरील रस्त्यावर ठिय्या मांडून भाजपा कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
रत्नागिरी शहरामध्ये मारुती मंदिरपासून संपूर्ण शहरामध्ये रस्त्याची अवस्था बिकट आहे. आजपर्यंत आज आम्ही ह्याच्या अगोदर सुद्धा प्रशासनाला एक माननीय जिल्हाध्यक्ष राजेशजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली पत्र दिलेलं होतं, पण आजही त्यांनी आमच्या ह्या पत्राचा कुठेही हे न करता त्या पत्राची अंमलबजावणी न केल्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं आहे. आणि हे जे काय रस्त्याचं चाललेलं आहे ह्याच्यामध्ये कोण आम्हाला कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं नाव गाव आम्हाला समजलं पाहिजे, आम्हाला त्याची शहानिशा करायची आहे. आणि जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला आम्हाला उत्तर देणार नसाल आणि ह्या रस्त्याची डागडुजी व्यवस्थितपणे करणार नसाल तर आम्हाला हे आम्ही आंदोलन तुम्हाला आंदोलन फक्त एक छोट्या स्वरूपात दाखवलेलं आहे, पण तुम्ही जर कोणत्याही स्वरूपात आमच्या ह्या आंदोलनाचा इशारा नाही केलात आणि रस्त्याची व्यवस्थितपणा न केल्यास व्यवस्थितपणा न केल्यास आम्हाला फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करून रत्नागिरी शहरातील नगरवासियांना सुद्धा घेऊन आम्हाला आंदोलन करावं लागेल. या रस्त्याच्या परिस्थितीमुळे आज रत्नागिरीतले आज रत्नागिरीतले रत्नागिरीतले नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. काही लोक या रस्त्यावरून पडलेले आहेत व मेंटलच्या उतारात जे काय त्यांनी आता नवीन रस्त्याचं डांबरीकरण केलं होतं त्याच्यावरची खडी वाहून जाते रस्त्यावरून, त्यावरून येताना कित्येक जण घसरत आहेत, त्याचा कोणीही लक्ष देत नाहीये आणि हा सगळा अंधाधुंदी कारभार चाललेला आहे. ह्याच्यावर जर प्रशासन लक्ष देत नसेल तर हे आंदोलन आम्ही छोट्या स्वरूपात केलंय, ह्याच्यापेक्षा उग्र स्वरूपात आंदोलन करून भारतीय जनता पार्टी रत्नागिरी शहर काय आहे हे आम्ही नक्की दाखवून देऊ एवढं सांगतो.
मुख्याधिकारी तुषार बाबर यांच्याशी चर्चा केल्यानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आपलं आंदोलन काही काळापुरती स्थगित केलंय आणि लवकरच काम होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. जमीर खलफेसह मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.